राम काका जाधव उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचं या मैदानात आगमन झालेलं आहे. कुस्ती मैदान कुस्ती कमिटी त्यांचं स्वागत करते. सुभाष पवार गुंजेगाव पंचाच्या भूमिकेमध्ये जातील. न्यायालयाची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. हो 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 थांबा की हलगेवाले, हलगेवाले तुम्ही कुठल्या गिरणीचे पीठ खाताय? तुम्ही हो म्हणलं की थांबत नाही हो. तुम्ही अन्नाची ताकद सर्वांच्याच पाठीमाग आहे हलगेवाले, पण तुम्ही ताकद थंडीत सुद्धा निर्माण केली आहे. पावसाचा गारवा आहे त्याच्याकडे जरा बघाव कुणीतरी. राम काका जाधव उत्तर सोलापूर तालुका भारतीय जनता पार्टी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं अकोलेच्या या नगरीमध्ये रमेश अण्णा आजबे आणि मित्र परिवार स्वागत करतात. सुभाष पाटील राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष. आणि योगायोग बघा, देशात लोकशाहीचा फार मोठा माहोल होऊन गेला. आपल्या या तालुक्यातला जिल्ह्याचा कार्यक्रमही होऊन गेला. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राजकारणामध्ये मतपेटीमध्ये अनेकांचं भवितव्य बंद झालंय. विजय डोंगरे पैलवान आखाड्यामध्ये या. विजय डोंगरे, निनाद पाटरे आलेला आहे. विजय डोंगरे आलेला आहे. उंचीला उंची, ताकदीला ताकद, तब्येतीला तब्येत. काय कुस्ती हिरून घेतली मेकाले सर तुम्ही हो. बाजारात फिरावं लागतंय रोज, केवळ कोणत्या मालाला काय भाव चालतोय हे कळतंय. एक शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरे याचा एक पुतणी आहे आणि त्या पोराचा वडील शिक्षक आहे, पण कुस्ती क्षेत्रात अनेकांच्या हृदयामध्ये जागा केली ते विजय डोंगरे यानं. डोंगरे पैलवानच्या आणि बडरे पैलवानच्या कुस्तीला व्यासपीठावरील महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेचे दिग्गज नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, धर्मराजासारखं मन, कर्णासारखं मन ज्या माणसाचं, ते बजरंगप्पा मेकाले, भरत मेकाले बसतात. आणि व्यासपीठावरील सर्व माऊली जाधव सर, सन्माननीय आप्पासाहेब पाटील हे सर्व मान्यवर आखाड्यामध्ये, चंदू दादा, सन्मान्य बाळासाहेब शेळके, गेले काय शेळके साहेब, रमेश अप्पा जाधव, सुभाष पाटील, रामकाका जाधव आखाड्यामध्ये जातील कुस्ती लावण्यासाठी. मौला शेख उपमहाराष्ट्र केसरी.
चला मान्यवर पाहुणे चला उठापा. घे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. दिसण्यावरी जाऊ नका. महेश सर्वदे सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक माजी यांना विनंती, आखाड्यामध्ये चला. केदारनाथ स्वामी उठा की तुम्ही का माग, तुम्ही तर डायरेक्टर आहे. हिरो संपूर्ण देशाला दिसतोय भरत मेकाले सर. गोकुळवस्था तालमीत खुराक पुरवण्यापासून तुम्ही काम केलंय म्हणून मेकाले पैलवान अख्ख्या देशाला माहीत झाले.
हो सोडवा ते काय उगाच 2 तास झालं कुस्त्या लावले त्यांचे.
फोटोग्राफरला फोटो काढायला संधी प्राप्त करून द्या. त्या कुस्त्या बाकीच्या सर्व थांबवा, तीच कुस्ती एक ठेवा. माझ्या माहितीने मेकाले सर एकच कुस्ती लावा आणि कुस्तीला पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले वस्ताद राहतील त्या कुस्तीला. आता काय पाऊस वगैरे येण्याची शक्यता नाही, एखादा थेंब पडतोय त्यामुळे काय हातबल होऊ नका. सत्य संकल्पाचा दाता इथं हजर आहे. बजरंग बली नरसिंहाच्या नगरीमध्ये ते हनुमान हे नरसिंहाचेच भक्त मान्यवर जागेवर जातील आणि कुस्ती रमेशांना एकच कुस्ती लावा तेवढी माझ्या आग्रहात. या कुस्तीचे 5-2 मिनिटात निकाल लावून घ्या आणि एकच कुस्ती राहू द्या. ते बाकीचे पैलवान सर्व आतमध्ये जे उभा राहिले ते सर्वांना बसायला सांगा. मैदानच्या कडेला जे बसलेत लहान बाळ गोपाळ त्यांनाही साईडला काढा. कुस्ती जागतिक कीर्तीची कुस्ती आहे ती. देशामध्ये ज्यांना ज्यांना निनाद बडरे शालेय स्पर्धेचं नेतृत्व केलेलं विजय डोंगरेनं केलेलं अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलंय. थांबा जरा 2 मिनिटं थांबा, तुम्ही दोघे थांबा, शांतता आणतोय मैदानाला. मेकाले सर सर्वांना कडेला बसलेल्या साईडला बसवा लागलेले आहे.
काय सोडव केली
एक मिनिट बोलू नका, कोणी बोलू नका. त्या कुस्तीचे निकाल लावा 2 मिनिटाच्या आतमध्ये, नाहीतर परत लावा ही कुस्ती झाल्यानंतर. त्यांना बसू द्या साईडला तोपर्यंत. 2 मिनिटात निकाल लावा. ही कुस्ती पोस्टरवरची कुस्ती आहे.
नाही नाही 20% कपात असते. रघु जरा साईड दे.
सन्माननीय अप्पासाहेब पाटील यांच्यातर्फे ही कुस्ती आहे. 21,000 रुपये इनामाची. कृषी उत्पन्नचे संचालक एक दानदार व्यक्ती यांच्यातर्फेची कुस्ती 21,000ची, जी लागणारी कुस्ती पोस्टरवरची.
त्या कुस्तीमध्ये विजय डोंगरे आणि निनाद बडरे या कुस्तीमध्ये विजय त्या मल्लासाठी श्री कृष्णा आखाडा सोलापूर या तालमीतर्फे विजय त्या मल्लाला 2000चं बक्षीस लागलंय. विनंती आहे, बोलू नका आता. काय कोणतं पैलवान काय कोण आले का? समर्थ केस
चांगली पोर आहे ती.
पत्रकार वारे सर,
चांगलंच कौतुक करा जरा.
फनकुरे सर यांचा सत्कार होतोय.